नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण रेसिपीमध्ये पाहणार आहोत मिक्स बेसनची रोटी. तर मिक्स बेसनची रोटी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. गव्हाचे पीठ घेतलेले आहे मी 2 वाटी, बेसन 1.5 वाटी घेतलेलं आहे, 3 लहान साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, मिरची, कोथिंबीर, हळद, जिरा पावडर, ओवा घेतलेल्या हातावरती चोळून ठेवलेला आहे. हातावरती चोळायचा चांगला आणि मग घालायचा, म्हणजे स्वाद चांगला लागतो. लाल मिरची पावडर, स्वादानुसार मीठ. तर चला आपण हे सर्व आता मळून घेऊया. गव्हाचे पीठ, बेसन, एक कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. लाल मिरची पावडर, जिरा पावडर, हळद आणि ओवा. चवीनुसार मीठ घालून मळून घ्यायचे आपण आता हे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि पाणी घालून मळून घ्यायचे. चला आपण आता मळून घेऊया. तर आता मी मळून घेतलेलं आहे, तेल लावून घेऊया. तेल लावून ठेवायचं 5 मिनटं, मग बनवायच्या रोट्या. तर आता 5 मिनटं झाल्यानंतर आपण रोटी बनवूया. मिनटं झालेले आहेत, तर चला आपण आता बनवूया. मी एवढा उंडा घेतलेला आहे, पिठात बुडवून अशीच लाटायची बिना घडी घालताच. हे पहा अशी अशी लाटायची, फक्त गोल, घडी घालायची नाही, काय नाही. जास्त पातळी करायची नाही, जास्त जाडी करायची नाही. तवा तापलेला आहे, आपण आता रोटी टाकूया, पलटूया. आता एकदा पलटली पुन्हा तिला हे करायची नाही, अशीच भाजून घ्यायची, जशी आपण भाकरी भाजतो ना तशी, पलटायची नाही आता. हे पहा, खालून मी चांगली भाजून घेतलेली. आता पलटी करून कपड्यांना अशी दाबून भाजायची. अशी दाबून भाजली ना की चांगली भाजते.
अशी दाबून भाजायची चांगली. हे पहा, हे पहा, मी दुसरी लाटून टाकलेली आहे. हे पण आता आपण भाजून घेऊ. पहा, हे पण आता खालून चांगले भाजलेले आहे. अजून एक मी करून दावते तुम्हाला. बघा, असे कपड्याने दाबायचे, चांगली भाजून निघते. चांगली भाजायची, छान लागते.
हे पहा, मी ही पण भाजून घेतलेली आहे. मी आता सर्व लाटून भाजून घेते.
हे पहा, आपले रोटी बनवून तयार आहे. आता आपण तूप लावून घेऊया. तूप लावून खायची, छान लागते. गरम गरम रोटीला तूप लावायचे आणि बटाट्याच्या भाजीबरोबर हे खाऊ शकता. हे पहा, मी सर्व केलेलं आहे. हे तुम्ही तूप लावून बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.